अजून भरपूर शेतकऱ्यांचं सोयाबीन खरेदी व्हायचं बाकी आहे. राज्याचं सोयाबीनचं उत्पादन आहे साठ ते पासष्ट लाख मेट्रिक टन. सरकार फक्त तेरा लाख मेट्रिक टन सोयाबीन खरेदी करणार आहे. त्यातलं फक्त सात ते आठ लाख मेट्रिक टन सोयाबीन खरेदी झालेलं आहे. उरलेलं सोयाबीन आम्ही कुठे फेकायचं हा प्रश्न आमच्या समोर आहे. मुळामध्ये ही योजना शेतकऱ्यांसाठी आहे का व्यापाऱ्यांसाठी आहे हे विचारण्याची वेळ खऱ्या अर्थानं आता आलेली आहे. या ज्या संस्थांची अवकात नाही, ज्यांची क्रेडिबिलिटी नाही, उदाहरणार्थ पुता शक्ती नावाची एक नगरची संस्था आहे, त्या संस्थेला खरेदी करण्याचे अधिकार दिले. विदर्भ मार्केटिंग फेडरेशन असेल, महाराष्ट्र फेडरेशन असेल, या संस्थांची क्रेडिबिलिटी नाही, अशा संस्थांना तुम्ही खरेदीचे अधिकार दिले कसे? या संस्थांनी प्रचंड मोठा घोळ घातला. त्यांनी अजून खाली लोक नेमले, उपसंस्था नेमल्या खाली. आणि दुसऱ्या बाजूला आचारसंहितेच्या काळामध्ये जेव्हा आचारसंहिता होती त्यावेळेला राज्याचे पणन सचिव आणि पणनचे संचालक यांनी मिळून घोळ घातला आणि ज्या संस्थांची अवकात नाही अशा संस्थांना खरेदीचे त्या ठिकाणी अधिकार दिलेले आहेत, टेंडर दिलेले आहेत. यामध्ये राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या संस्था मोठ्या प्रमाणामध्ये आहे. राजकीय नेत्यांनी फोन केला की त्याची सोयाबीन घेतल्या जाते, पण ज्याचा कोणी वाली नाही त्याचं नाव सुद्धा ऑनलाईन मध्ये येत नाही, अशी परिस्थिती आहे. त्यामुळे ही योजना शेतकऱ्यांसाठी कमी असून व्यापाऱ्यांसाठी जास्त आहे. व्यापाऱ्यांनी मागे घेतलेला सोयाबीनचा माल फिरून पुन्हा नाफेडच्या खरेदी केंद्रावर शेतकऱ्याच्या सातबाऱ्यावर आणलेला आहे. अशी ग्राउंड लेवलची परिस्थिती आहे. सरकारला आमचं सांगणं आहे, एक महिन्याची अजूनही सोयाबीन खरेदीला मुदतवाढ द्या, शेवटच्या दाण्यापर्यंत सोयाबीन खरेदी करा, अन्यथा प्रति क्विंटल तीन हजार रुपये बोनसच्या रूपानं आम्हाला सोयाबीन उत्पादकांना पैसे द्या. आणि जर हे तुमच्याकडून होत नसेल तर तुम्ही जेवढं सोयाबीन खरेदी केलं आणि त्याच्यानंतर उरलेलं जेवढं सोयाबीन आमचं आहे हे सगळं सोयाबीन आम्ही मुंबईच्या अरबी समुद्रामध्ये नेऊन टाकणार आहोत.